विद्यार्थी मित्र हो, आपल्या इयत्ता नववीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक अकरा मातीची सावली या पाठाचा आपण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. पहा, स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला आहे, खालील ओळींतील संकल्पना स्पष्ट करा. अ मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा. आता सुरुवातीला आपण ही संकल्पना कशी लिहायची ते समजून घेऊया. पहा, कडक उन्हाळ्यात मडक्यातले पाणी थंडगार असते. हे पाणी पिल्यानंतर कोणताही त्रास होत नाही, उलट मन प्रसन्न होते. या पाण्याचा गारवा शरीराला थंडावा देते. जुन्या घरातील वातावरण मडक्यातल्या पाण्याप्रमाणे प्रसन्न गारवा देणारे होते, असा आपल्याला हा अर्थ सांगता आला पाहिजे. हा आहे आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. पहा, आपल्या बाळाला आई पदराखाली घेते. आईचा हा मायेचा वात्सल्याचा स्पर्श, तिचा सहवास बाळाला हवाहवासा वाटतो. आईच्या पदरासारखी चिंचेची सावलीही बाळाला हव्यावीशी वाटते, असं आपल्याला इथं लिहायचं आहे. आणि ई वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने. आता याविषयी आपल्याला काय लिहिता येईल, तर फुलपाखरे जेव्हा थव्या थव्याने भिरभिरतात तेव्हा ते दृश्य अतिशय मनोहारी सुंदर असते. चिंचेची बारीक बारीक पाने भुरभुरत भिरभिरत खाली येतात तेव्हा ती फुलपाखरांसारखी वाटतात. अशा पद्धतीने आपण या संकल्पना स्पष्ट केलेल्या आहेत. प्रश्न दुसरा आहे, खालील घटनांचे परिणाम लिहा. पहिली घटना आहे, फरसू खुर्चीवर पाय वर घेऊन बसला. त्याचा परिणाम असा झाला की सून येऊन डाफरली. दुसरा दुसरी घटना आहे, मनूला मनूला फरसूने शिकवले. त्याचा परिणाम असा झाला की मनू कुठल्याशा इंग्रजी नावाच्या कंपनीत नोकरीला लागला आणि त्याला मातीत हात घालणे नकोसे झाले. तिसरी घटना आहे, वाडीत काम करताना कोसूच्या पायाला तारकी खिळा लागला. याचा परिणाम असा झाला की आठवडाभरातच कोसू मरण पावली. चौथी घटना आहे, मनूने जमीन विकायला काढली. त्याचा परिणाम फरसूने बैलासारखी मान डोलावली. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या घटना आणि त्यांचे परिणाम लिहायचे होते. आता प्रश्न तिसरा आहे, आकृती पूर्ण करा. फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. आता कोणकोणत्या फरसूच्या कृती आहेत की त्याच्यातून त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या लक्षात येतो, तर आपल्याला या प्रकारे सांगता येईल की चिंचेचा गोळा होणारा पाला फरसूच्या मते खत होते. पान अन पान जमा करून तो शेतात पसरायचा. या पानांपासून तयार होणाऱ्या खतामुळे शेत कसदार बनायचे. भात पिकाच्या काढणीनंतर फरसू घेत असलेल्या वांगी, दुधी, कारली या दुबार पिकांमुळे जमीन अधिक कसदार बनते. अशा पद्धतीनं फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या या कृती आहेत.
आता याच्यामध्ये आकृती दिलेली आहे की पाठाच्या आधारे फरसूचे खालील मुद्द्यांच्या आधारे वर्णन करा. आणि चार मुद्दे आपल्याला दिलेले आहेत, छंद, मेहनत, दुःख आणि माणूसपण. आता पहिला मुद्दा आहे छंद. पहा, फरसू हा आपल्या शेतीवाडीवर मनापासून प्रेम करणारा एक सामान्य शेतकरी आहे. शेतात काबाड कष्ट करून तो आपला उदरनिर्वाह करायचा. गरिबीच्या परिस्थितीतही तो आनंदाने राहतो. घराच्या पायरीवर बसायचे, फुलपाखरांसारखी भिरभिरत येणारी चिंचेची पाने पाहायची, झाडावर चढणाऱ्या खारींचे बागडणे निहाळायचे, हा त्याचा आवडता छंद होता. त्याचा मित्र आबूबरोबर चिंचेच्या झाडाच्या मुळावर बसून रात्रीच्या चांदण्यात गप्पा मारायला त्याला खूप आवडायचे. दुसरा मुद्दा आहे मेहनत. फरसू मेहनती होता. शेतातील सर्व कामे तो करायचा. चिंचेची जमिनीवर पडणारी पाने तो गोळा करायचा, ती शेतात पसरायचा. त्याचे चांगले खत व्हायचे, जमीन कसदार बनायची. भाताचे पीक काढले की तो लगेच त्या शेतात वांगी, दुधी या भाज्यांचे पीक घ्यायचा. फरसू व त्याची बायको कोसू हे दोघेही पाठीचा कणा दुखेपर्यंत मेहनत करायचे. शेवटपर्यंत मातीचीच चाकरी करायची, झाडापानांना उघड्यावर टाकायचं नाही, हा त्याचा निर्धार होता. चौथा तिसरा मुद्दा आहे दुःख. फरसूने आयुष्यभर मातीची सेवा केली. या मातीनेच त्याला सावली दिली. मात्र त्याच्या मुलाने बिल्डरच्या नादी लागून पैशांच्या हव्यासापोटी जमीन, घर, झाडे सर्व काही विकून टाकले. यामुळे फरसूला खूप दुःख झाले. या दुःखाची त्याच्या मुलाला, सुनेला कदर नव्हती. सून तर त्याच्यावर डाफरायची. घरात त्याला कोणताही आनंद वाटत नव्हता. घर म्हणजे त्याला खानावळ वाटत होती. आता माणूसपण हा मुद्दा आहे. फरसू कुटुंब वत्सल आहे. दीड एकराच्या शेतीवर त्याने आपला संसार सुखाने चालवला. दोन्ही मुलींची लग्ने करून त्यांची सुखाने सासरी पाठवणी केली. मुलाला चांगले शिक्षण दिले. पण शहरीकरणाची वावटळ त्याचा सुखी संसार उद्ध्वस्त करून गेली. म्हातारपणी न संपणाऱ्या दुःखाची शिदोरी वाट्याला आली. त्याच्या वाट्याला आलेलं जगणं मनाला अस्वस्थ करते. अशा पद्धतीनं आपल्याला फरसूविषयी दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लेखन करायचं होतं. आता प्रश्न चौथा आहे, ओघ तक्ता तयार करा. पहा, मनूची आई प्रार्थना करायची. एक सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचे. जेवता जेवता मनू बहिणींशी मस्ती करायचा. घासागणिक पोटात माया उतरायची. अशा पद्धतीनं आपल्याला हा ओघ तक्ता तयार करता येतो. प्रश्न पाचवा आहे, खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. पहिलं वाक्य आहे, आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. आता याचा आपल्याला प्रमाण भाषेत भाषांतर या प्रकारे करता येईल. आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडे वाईट वाटते. आ आहे वाक्य, त्यांचीच पुण्याई ई बावडी नाही नदी है नदी. आणि त्याचं आपल्याला मराठीमध्ये या प्रकारे रूपांतर करता येईल, त्यांचीच पुण्याई ही विहीर नाही नदी आहे नदी. अशा पद्धतीनं आपल्याला ही वाक्ये प्रमाण भाषेत लिहिता येतात. प्रश्न सहावा आहे, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा. त्याच्यामध्ये पहिला वाक्प्रचार आहे अ टकळी चालवणे. आता याचा अर्थ आहे सतत बोलणे.
आ आहे नाळ तुटणे, त्याचा अर्थ आहे संबंध न राहणे. आणि ई वाक्प्रचार आहे डोळे भरून येणे, याचा अर्थ आहे दुःख होणे. अशा पद्धतीनं आपण योग्य अर्थ शोधलेले आहेत. आता प्रश्न सातवा आहे, खालील अर्थाची वाक्ये पाठातून शोधून लिहा. पहा, पहिलं वाक्य आहे फरसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शवले. आता या अर्थाचं पाठामध्ये आलेलं वाक्य कोणतं आहे तर या प्रकारचं आहे, बापजाद्यांची कमाई रे पोरांनो. आणि आ वाक्य आहे फरसूचा संसार होत्याचा नव्हता झाला. आणि आपल्या पुस्तकात हे वाक्य आलेलं आहे त्याबद्दल, तरारून वाढलेल्या गुबगुबीत केळीचं अख्खं बन एका पाऊस वाऱ्यात जमिनीवर झोपावं तसा आपला संसार होत्याचा नव्हता झाला. आता पुढचं वाक्य आहे फरसूचे झाडांबाबतचे प्रेम. आणि त्याबाबत आपल्या पुस्तकात वाक्य आलेले आहेत पाठामध्ये, पोटच्या पोरांइतक्याच प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्याचा निश्चय होता. अशा प्रकारे आपण दिलेली जी वाक्य आहेत त्या वाक्या त्या वाक्याच्या अर्थाला अनुसरून आपल्या पाठातील वाक्य आपण शोधलेली आहेत. आता आपण प्रश्न आठवा जो आहे तो पाहूया. आता प्रश्न आठवा हा स्वमतावरचा आहे आणि त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, मातीची नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार या फरसूच्या विधानाशी तुम्ही सहमत असल्यास त्याची कारणे सोदाहरण लिहा. आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. उत्तर, मातीची सावली या कथेतून लेखक स्टॅनली गोन्साल्विस यांनी फरसू या मातीवर प्रेम करणाऱ्या कथानायकाच्या वर्णनातून मातीशी नाते आपण तोडू नये असा विचार मांडला आहे. जन्मापासून मातीशी नाळ जोडली जाते. मातीच्या अस्तित्वावरच माणसाचे अस्तित्व अवलंबून आहे. माणसाने मातीशी नाते कधी तोडता कामा नये. आजच्या काळात मात्र आपण निसर्गापासून दूर चाललो आहोत. भौतिक सुखाच्या आहारी गेलो आहोत. पैसा, बंगला, गाडी या ऐशोरामाच्या गोष्टी प्रिय झाल्या आहेत. त्यामुळे आपल्याला जगवणारी माती, झाडे यांच्याबद्दलची कृतज्ञता कमी झाली. त्यांना विकून स्वतःच्या हौसेमौजेच्या गोष्टींना महत्त्व दिले जाऊ लागले. मानवी नात्यांपेक्षा भौतिक सुखे आपल्याला जवळची वाटू लागली. कृत्रिम जीवन वाट्याला आले. जगण्यातले, नात्यांतले सुख समाधान हरवले. माणूस माणसापासून दुरावत चालला. एकमेकांबद्दल बंधुभाव उरला नाही. माणसातले माणूस पण हरवले तर शिल्लक काय राहील? मातीशी असणारे नाते तोडून टाकल्यास माणूस पण उरणार नाही. या फरसूच्या विधानाशी मी सहमत आहे. त्याच्यामध्ये स्वमताचा दुसरा प्रश्न आहे, पाठात व्यक्त झालेल्या फरसूच्या विचारांबाबत तुमचे मत स्पष्ट करा. याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. मातीची सावली या कथेतून लेखक स्टॅनली गोन्साल्विस यांनी फरसू या कथानायकाच्या चित्रणातून एका गंभीर समस्येची जाणीव करून दिली आहे. फरसू हा आपल्या शेतीवर, काळ्या मातीवर मनापासून प्रेम करणारा एक शेतकरी आहे. परिस्थिती गरिबीची असली तरी त्याने शेतामध्ये काबाड कष्ट करून आपला संसार उभा केला. तो मेहनती आहे. त्याची पत्नी कोसूही त्याच्या बरोबरीने त्याला साथ देते. आपला उदरनिर्वाह या दीड एकराच्या शेतीवर त्याने केला, त्यात तो समाधानी आहे. दोन्ही मुलींची लग्ने लावून आनंदाने त्यांची सासरी पाठवणी केली. मुलाला चांगले शिकवले, त्यामुळे तो या जा जगवणाऱ्या मातीबद्दल कृतज्ञ आहे. शेवटच्या श्वासापर्यंत या शेतीची, झाडाझुडपांची चाकरी करण्याचा त्याने निर्धार केला आहे. मातीवर जीवापाड प्रेम करणारा फरसू हा पारंपरिक शेतकरी आहे. त्याचा शेतीविषयीचा विचार खूप मोलाचा आहे. शेती आहे म्हणून आपण जगतो. शेती पिकवणे बंद केले तर आपल्या जगण्याचाच प्रश्न निर्माण होईल. परंतु नवीन पिढी शेती कसणे नवीन पिढीला शेती कसणे कमीपणाचे वाटते. शेतातून फारसे उत्पन्न मिळत नाही, त्यामुळे नोकरीला प्राधान्य दिले जाते. आपल्याला जगवणारी जमीन, झाडे झुडपे याबद्दल कृतज्ञता उरली नाही. जमीन विकून, झाडे तोडून झटपट श्रीमंत बनण्याचा हव्यास वाढू लागला. आपण शेतीपासून दूर जाणे म्हणजे निसर्गाशी नाते तोडून टाकल्याप्रमाणे आहे. आपल्या जगण्याचाच गंभीर प्रश्न आपण निर्माण करीत आहोत, याची जाणीवही आपल्याला उरत नाही. पर्यावरणाची हानी आपण करत आहोत. आपल्याच नाशाला आपण कारणीभूत ठरत आहोत. निर्माण होणारी सिमेंटची जंगलं निर्माण करून सॉरी सिमेंटची जंगलं निर्माण करून आपल्याला कोणते सुख मिळणार आहे याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. यासाठी फरसूचे विचार आपल्याला योग्य मार्ग दाखवणारे आहेत. आता स्वमताची स्वमताचा तिसरा प्रश्न आहे, मातीची सावली या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर, मातीची सावली ही कथा लेखक स्टॅनली गोन्साल्विस यांची आहे. फरसू या मातीवर प्रेम करणाऱ्या शेतकऱ्याची ही कथा आहे. वाढत्या शहरीकरणाचे अनेक परिणाम आपल्याला दिसून येतात. ग्रामीण भागातील लोकांचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर शहरांमध्ये होत आहे. विस्तारणाऱ्या शहरांसाठी घरांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढू लागली. शहरालगतच्या शेतजमिनींचे भाव वाढले. मोठा मोबदला देऊन बिल्डरांकडून या जमिनी विकत घेतल्या जाऊ लागल्या. पैशांच्या मोहाने नवीन पिढी आपली शेती विकू लागली. आपली शेतजमीन विकून बंगला, गाडी मिळवण्याचा हव्यास यासाठी कारणीभूत ठरला. जी शेती आपल्या वाडवडिलांनी जीवापाड जपली, आपला उदरनिर्वाह केला, आपल्याला जगवले, तिला विकून आपले जीवन उद्ध्वस्त होत आहे याची जाणीवही त्यांना नसते. मातीवर प्रेम करणाऱ्या फरसूला विकल्या गेलेल्या जमिनीमुळे झालेलं दुःख शब्दातीत आहे. दीड एकरवर उभी राहणारी उंच इमारत म्हणजे अकराळ विक्राळ राक्षसच आहे असे त्याला वाटते. या उंच इमारतीची सावली त्याच्या संपूर्ण जमिनीवर पसरली आहे. जणू काही त्या सावलीने त्याची जमीन, त्याचे संपूर्ण जीवनच गिळंकृत केले आहे. मातीची सावली आईप्रमाणे मायेनं सांभाळणारी, जगवणारी होती. मात्र आता ही सावली कायमची हरवल्याचं दुःख व्यक्त करणारी ही कथा मनाला व्याकुळ करणारी आहे. मातीची सावली हे शीर्षक या कथेच्या आशयाला समर्पक आहे असे मला वाटते. अशा पद्धतीनं आपण मातीची सावली या पाठाचा स्वाध्याय इथे पूर्ण केला आहे. आपण पुढील पाठा पाठाच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.